नमस्कार मंडळी, तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. तर आज आपण देवी आईला पाचवी माळ ही अर्पण करणार आहोत. तर आजच्या दिवशी पूजा केली जाते ती म्हणजे स्कंद मातेची. तर स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि कार्तिकेयाची आई म्हणजेच कार्तिकेयाची माता, म्हणून हिला स्कंद माता असे नाव पडले. तर मंडळी, या दिवशी देवी आईला केळ्याचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. असे मानले जाते की या दिवशी जर आपण उपवास केला आणि देवी आईला नैवेद्य अर्पण केला तर आपल्याला सर्व सिद्धी या प्राप्त होतात आणि आपल्याला निरोगी शरीराची प्राप्ती होते. तर मंडळी, आजचा नवरंग आराधनेतील पाचवा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा रंग निसर्गाशी संबंधित आहे, जो चराचरामध्ये सामावून राहिलेला आहे. तर आजच्या या हिरव्या रंगाची मी कशा प्रकारे सजावट केलेली आहे ते आपण आता पाहूयात. चला तर मग.
तर मंडळी, आज मी धान्यलक्ष्मी, जे महालक्ष्मीचेच एक स्वरूप आहे, त्याची आज इथे पूजा केलेली आहे. तर धान्यलक्ष्मी हे देवी लक्ष्मीच्या अष्टलक्ष्मी या आठ रूपांपैकी एक आहे, जे धनधान्याची समृद्धी आणि अन्नधान्याच्या पुरवठ्याचे प्रतीक आहे. या लक्ष्मीची पूजा केल्यामुळे घरात अन्नधान्याची कमतरता ही आपल्याला भासत नाही आणि शेतीमध्येही भरभराट होते. तर मंडळी, आता आपण अष्टलक्ष्मींपैकी धान्यलक्ष्मी या देवीची माहिती तर पाहिली, पण बाकीची स्वरूप कोणती आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. तर अष्टलक्ष्मी या देवी लक्ष्मीची आठ रूपे आहेत, जी धन, समृद्धी, ज्ञान, धैर्य, संतान, विजय, अन्न आणि शक्ती प्रदान करतात. ही आठ रूपे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी आहेत. भक्त जीवनाच्या विविध पैलूंमध्ये समृद्धी आणि यशासाठी त्यांची पूजा करत असतात. अष्टलक्ष्मीची आठ रूपे आणि त्यांचे अर्थ काय आहेत ते आता आपण पाहूयात. आदिलक्ष्मी हे लक्ष्मीचे मूळ स्वरूप असून तिने विश्वाची निर्मिती केली आहे. धनलक्ष्मी ही संपत्ती आणि पैशाची देवी आहे. धान्यलक्ष्मी हे धान्याचे आणि अन्नधान्याचे प्रतीक असून ती अन्न आणि पौष्टिकतेची देवी आहे. गजलक्ष्मी ही हत्तीवर बसलेली लक्ष्मी आहे, जी राजेशाही ऐश्वर आणि शक्तीचे प्रतिनिधित्व करते. संतान लक्ष्मी ही मुलाबाळांचे रक्षण करणारी आणि त्यांची भरभराट करणारी देवी आहे. वीरलक्ष्मी ही धैर्य, पराक्रम आणि सामर्थ्याची देवी आहे. विजयलक्ष्मी ही विजय आणि यशाची देवी आहे. विद्यालक्ष्मी ही ज्ञान, बुद्धी आणि कलेची देवी आहे. आणि या सगळ्याचे महत्त्व जर आपण जाणून घ्यायचं असेल तर ही आठही रूपे आपल्या जीवनाच्या वेगवेगळ्या स्तरांवरती संपत्ती आणि विपुलता आपल्याला मिळवून देतात.
भक्त त्यांच्या जीवनातील विशिष्ट क्षेत्रांसाठी आणि गरजांसाठी या देवीची कृपा आणि आशीर्वाद मागतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या भातुकली पाहिल्या असतील, चिनी मातीच्या, मातीच्या, प्लॅस्टिकच्या, स्टीलच्या. पण वेताची भातुकली तुम्ही कधी पाहिली आहे का? आणि त्या भातुकलीपासून मी काय देखावा तयार केलाय ते बघूया. तर नवरंग आराधनेतील पाचवा रंग आहे हिरवा रंग. डोळ्यांना आणि मनाला शांत करणारा असा हा हिरवा रंग निसर्गामध्ये आणि चराचरामध्ये भरून राहिलेला. पावसाळ्यामध्ये झाडांच्या फांद्यांवर जेव्हाही आपली नजर फिरते तेव्हा हिरव्या रंगाच्या विविध छटा आपल्याला पाहायला मिळतात. हिरवा रंग म्हणजे वृक्षवल्ली, वनस्पती, फळभाज्या. हिरव्या रंगाचे पक्षी म्हणजे पोपट, मोराचा मोर पिसारा. आपल्या डोळ्यासमोर या सगळ्या वस्तू येऊन जातात. थोडासा पाऊस पडायला लागल्यानंतर आपण छान असं बैलांच्या साहाय्याने नांगरणी करून घेतो आणि त्यानंतर मोठा पाऊस येऊन गेल्यानंतर छान अशी आपली शेती ही बहरू लागते, पिकं यायला लागतात आणि पिकं आल्यानंतर आपण त्यांची छान अशी ही साठवणी करतो. आपण थोडंसं पाखडतो धान्याला, त्याच्यासाठी आपल्याला सुपाची वगैरे गरज असते. तर ही सगळी जी प्रक्रिया आहे ती मी या छोट्याशा देखाव्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्याला जे अन्न मिळतं त्याच्या मागे कितीतरी हात हे राबत असतात, कष्टकरी शेतकऱ्यांचे हात हे त्यामागे असतात आणि आपल्याला फक्त धान्य दिसतं, पण ते धान्य आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी कितीतरी त्यामागे प्रक्रिया ही केली जात असते. तर मंडळी, समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या देवी लक्ष्मीच्या या आठ रूपांची पूजा केल्यामुळे व्यक्तीला आयुष्यामध्ये धनधान्याचे सुख मिळते आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची कीर्ती होते अशी मान्यता आहे. अष्टलक्ष्मीची पूजा केल्यामुळे जीवनात संतुलन आणि कृपा आणि आनंद मिळतो असे मानले जाते. कारण मंडळी, या सगळ्याच गोष्टींची आवश्यकता ही आपल्याला आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी पडतेच, त्यामुळेच अष्टलक्ष्मीची ही पूजा करावी अशी मान्यता आहे, कारण यामध्ये आपल्या आयुष्यात लागणाऱ्या सगळ्याच गोष्टींचा समावेश आहे.
तर मंडळी, आज मी प्रति तुळजापूर, जे आमच्या ठाण्यामध्ये तुळजाभवानी आईचं जे मंदिर आहे त्याला भेट दिली होती आणि ह्या मंदिराचं नूतनीकरण ह्या वर्षीच केलेलं आहे. त्यामुळे दगडी बांधकाम केलेलं हे सुंदर असं मंदिर आमच्या ठाण्यामध्ये आता आहे. तर तुम्ही जर भेट दिली नसेल तर तुम्ही सुद्धा या मंदिराला येऊन भेट देऊ शकता. नवरात्रीमध्ये इथे फार गर्दी असते, पण एरवी जर तुम्ही ह्या मंदिराला भेट दिली तर तुम्ही शांततेने दर्शन हे घेऊ शकता. तर पुढे मी ह्याची क्लिप ॲड केलेली आहे जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुळजाभवानी आईचं दर्शन घडेल.
तर मंडळी, तुम्ही जर नवरात्रीमध्ये या मंदिराला भेट देणार असाल तर फक्त एक काळजी घ्या की इथे ना दुपारी तीन ते चार या वेळेमध्ये देवीचा अभिषेक केला जातो, त्यामुळे दर्शनाची थोडीशी इथे बंदी केली जाते. त्यामुळे चार नंतर इथे खूप जास्त मोठी रांग असते, खूप गर्दी असते. त्यामुळे तुम्हाला जर देवीच्या दर्शनासाठी जायचे असेल तर एकतर तुम्ही सकाळी लवकर जा किंवा पाच नंतर संध्याकाळी जा, कारण नवरात्रीमध्ये इथे तुम्हाला खूप मोठी रांग पाहायला मिळते. आणि इतर दिवशी जर तुम्ही या मंदिरात जाल तर अगदी निवांतपणे तुम्ही देवीचे दर्शन हे घेऊ शकता, कारण इथे तेवढी फारशी वर्दळ इतर दिवशी पाहायला मिळत नाही. याशिवाय या मंदिराचे नूतनीकरण हे ह्या वर्षीच केले गेलेले आहे. इथले दगडी बांधकाम, त्यावरील कोरीव काम आणि लाकडी खांबांवर असलेले नक्षीकाम तुम्ही पाहू शकता की किती मनोवेधक आहे. आपली नजरच हटत नाही. इथे गर्दीच्या वेळी सुद्धा शिस्तबद्धता आपल्याला पाहायला मिळते. लोकांनी व्यवस्थित रांगा लावलेल्या असतात. इथे कोणतीही त्यामुळे चेंगराचेंगरी होत नाही. रांग जरी हळूहळू सरकत असली तरी सुद्धा आपल्याला क्षीण वाटत नाही. काल तर मी जवळजवळ एक ते दीड तास रांगेमध्ये उभे होते, पण देवीचे छान दर्शन झाले आणि मनसोक्त आपण देवीला डोळे भरून इथे पाहू शकतो. या मंदिराचा आवार हा गजबजलेला भागात असल्यामुळे रिक्षाने सहजच तुम्हाला इथे कोणीही सोडू शकतं. अगदी प्रसन्न वातावरण आणि देवीची मंगलमय मूर्ती आणि तिच्या चेहऱ्यावरील मातृत्वाचे भाव हे मनाला मोहून टाकतात. या मंदिरात बऱ्याच ठिकाणी टीव्ही लावलेले आहेत, त्यामुळे भाविकांना या देवीचे मुखदर्शन अगदी रांगेमधून सुद्धा सतत होत असते. तर मंडळी, देवी आई जगदंबेची अखंड कृपा आपल्या सगळ्यांवर आणि आपल्या कुटुंबियांवर अशीच राहू दे आणि आपल्या सर्वांचे जीवन हे आनंदमय आणि सुखमय हो, हीच या जगदंबेच्या चरणी प्रार्थना.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या नवरंग आराधनेच्या नवरंग सिरीजमध्ये भेटूया. तोपर्यंत लोभ असावा. जय भवानी, जय अंबे.